नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण गव्हाच्या पिठापासून खुसखुशीत मसाला तिखट पुरी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर तिखट पुरी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि 1 तिखटवाली हिरवी मिरची घातली आहे. तिखटाचे प्रमाण हे आवडीप्रमाणे वाढवू शकता. त्याचबरोबर 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा धणे घातले आहेत. तर हे सगळं मिक्सरला भरड स्वरूपात वाटून घेऊयात. त्यानंतर पुरीसाठीचं पीठ भिजवण्यासाठी एका खोलगट पीठ भिजवण्याच्या भांड्यामध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही कपाऐवजी वाटीने सुद्धा मोजून घेऊ शकता. त्याचबरोबर सारख्याच कपाने अर्धा कप बेसन पीठ घातलं आहे आणि 1 चमचा जिरे पावडर घालायची आहे. तर आता आपण जो मसाला तयार करून घेतला होता तो सगळा यामध्ये घालायचा आहे. तर तुम्ही इथे हिरवी मिरचीऐवजी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर यामध्ये 1 चमचा पांढरे तीळ घातलेत. पुरी जास्त वेळासाठी टम्म फुगलेली राहावी यासाठी 1 मोठा चमचा बारीकवाला रवा घातला आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा ओवा हातावरच थोडासा क्रश करून घातला आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 मोठा चमचा तेल घालायचे. तर आता काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून पुरीसाठीचं पीठ भिजवून घ्यायचे. जसं आपण चपाती किंवा पोळीसाठी मऊसूत कणिक भिजवतो तसं पीठ न भिजवता थोडंसं घट्टसर पीठ भिजवणार आहोत. यामुळे पुरी लाटताना कमीच कोरडं पीठ लावावं लागतं आणि पुरीसुद्धा कमी तेलकट होते. गरजेप्रमाणे थोडं थोडं करून पाणी घातलं आहे. तर इथे मला साधारणतः 1 कप पाणी पीठ भिजवण्यासाठी लागलं आहे. तुम्हाला कमी अधिकसुद्धा पाणी लागू शकतं. तर इथे तुम्ही बघू शकता पिठाचा घट्टसर गोळा तयार झालेला आहे. तर आता यावर झाकून 10 ते 15 मिनिटांसाठी हे असंच ठेवून देऊयात. तर साधारणतः 15 मिनिटांनी पीठ छान मुरल्यानंतर पुरी लाटून घेऊयात. त्यासाठी चपाती लाटण्यासाठी जेवढा पिठाचा गोळा घेतो तेवढाच गोळा घेऊन कोरड्या पिठामध्ये बुडवून एकसारखं लाटून घेऊयात. पिठाचा गोळा घेताना तेलाचा थोडासा हात लावून हातावरच छान मळून घ्यायचा आहे. जशी आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने एकसारखं कडेपर्यंत लाटून घ्यायचे. गरज वाटली तर थोडंसं कोरडं पीठ लावून खूप जास्त पातळ न लाटता मध्यम स्वरूपात लाटायचे. तर आता एका वाटीच्या साहाय्याने अशा पद्धतीने पुऱ्या काढून घेतल्या आहेत. अशा पद्धतीने वाटीने पुऱ्या काढल्यामुळे एकसारख्या आणि एकाच आकारामध्ये पुऱ्या तयार होतात. पुऱ्या लाटून होईपर्यंत एका कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं.
पुढची प्रोसेस करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनही क्लिक करा. तर इथे तेल हे बऱ्यापैकी तापलेलं आहे. तर पुरी तेलामध्ये सोडून दोन्ही बाजूने छान सोनेरी रंगावर तळून घेऊयात. पुरी तेलामध्ये सोडली की त्यावर तेल अशा पद्धतीने सोडायचं आहे, ज्यामुळे पुरी पटकन फुगून वर येते. मध्यम आचेवर दोन्ही बाजूने अलटीपलटी करून तळून झाल्यावर पुरी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तर दुसऱ्या पुऱ्यासुद्धा याच पद्धतीने तळून घेतल्या आहेत. तयार पुऱ्या ह्या एकदम खुसखुशीत आणि चवीला एकदम कचोरीसारख्या लागतात. संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी सुद्धा बनवू शकता. शिवाय पचायला सुद्धा एकदम हलक्या फुलक्या आहेत. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवून बघा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.